श्री दत्त जन्मोत्सव सोहळा जुळे सोलापुरातील उद्धवनगर भाग एक मधील जागृत लक्ष्मी समर्थ मंदिरात आज मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सायंकाळी साडेसात वाजता लक्ष्मी समर्थ मंदिरात सौ ज्योतिताई मनोजकुमार अलकुंटे यांच्या वतीने श्री दत्त दिगंबर महाराज यांची आरती व स्तोत्र पठणाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात करण्यात आला व नंतर श्री गणेशाची आरती, श्री महालक्ष्मीची आरती, श्री स्वामी समर्थांची आरती करण्यात आली होती. जुळे सोलापुरातील अनेक नगरातील नागरिकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात शिस्तबद्ध पद्धतीने रांगा लागल्या होत्या. जागृत लक्ष्मी समर्थ मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जो कोणी स्वामीभक्त सलग पाच गुरुवार मनोभावे दर्शन घेईल त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत, असे प्रत्यक्ष स्वामीभक्त आवर्जून सांगत होते. दर्शन झाल्यानंतर स्वामीभक्त भाविकांना महाप्रसादाचे वाटप प्रभाग क्रमांक सव्वीसच्या नगरसेविका सौ राजश्री अनिल चव्हाण, अनिता राठोड, मीनाक्षी युवराज राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी अमित डोंबाळे, नीलू वाघमारे, अंजू शिकारे, शशांक इंगोले, संदीप वाडेकर, यशवंत गुरव, साक्षी गोटे व तसेच समस्त श्री लक्ष्मी समर्थ सेवेकरी ग्रुप मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. सदर श्री दत्त जन्मोत्सव सोहळा व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी मनोज कुमार अलकुंटे, आकाश अलकुंटे, तात्यासाहेब इंगोले यांनी मोलाचे परिश्रम घेतले आहेत.